श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव त्यांच्याच शब्दात सांगत असते. असंख्य वेळा भक्तांच्या घरी घडलेले स्वामी चमत्कार मी तुम्हाला आपल्या या चॅनलमधून दाखवत असते. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या ताईंचा हा चित्तथरारक अनुभव सांगणार आहे, हा अनुभव ऐकून प्रत्येकाच्या अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. खरं तर स्वामी सेवेतील हा अत्यंत थरारक, स्वामींच्या अस्तित्वाचा पुरावा दर्शवणारा, प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनाला लागणारा हा दिव्य अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताने आज शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ सुहा सुहास निर्जे, मी पाच पोकळीमधून आहे. आज आम्ही स्वामींचे दास या चॅनलमध्ये मी सगळ्या स्वामी भक्तांना माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी स्वामी प्रचिती सांगत आहे. खरं तर माझ्या दिवसाची सुरुवात आणि रात्रीची विश्रांती ही फक्त स्वामींच्या नामानेच होते. स्वामी नाम हे माझ्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचे, अगदी श्वासासारखे आहे. माझ्या घरात सगळेच स्वामी सेवा करतात. माझ्या लग्नाला 14 वर्ष पूर्ण झाली. माझ्यासोबत लग्न झालेल्या प्रत्येकाला अपत्य झाली, मात्र मला बाळाचं सुख नव्हतं. खूप डॉक्टर केले, देवधर्म, मंत्र, होम हवन, पूजा विधी सगळं काही केलं, मात्र तरीही अनुभव काही येत नव्हता.
शेजारचे, नात्यातले सर्वच लोक मला वांजोटी म्हणायचे. मी खूप रडायचे, देवाला दोष द्यायचे. अशातच शेवटी एके दिवशी म्हणतात ना की दगडालाही पाझर फुटतो, तसे देवाने माझे ऐकले. तब्बल लग्नाच्या 14 वर्षानंतर मला दिवस गेले. मी या 9 महिन्यांमध्ये प्रत्येक दिवस हा सुखाचा जगत होते, कारण 14 वर्षानंतर हे सुख मला मिळाले होते. 9 महिने व्यवस्थित पूर्ण झाले आणि मी आई बनले. आई बनण्याचे सौभाग्य मला प्राप्त झाले. मी खूप खुश होते, कारण माझ्या पदरात एक बाळ होतं. मला मुलगा झाला आणि आम्ही त्याचं नाव प्रसाद ठेवलं, कारण इतक्या वर्षानंतर तो देवाचा प्रसाद होता. त्यानंतर प्रसाद थोडा मोठा झाला. आम्ही त्याला शाळेत घातलं. मात्र वयाच्या 5व्याच वर्षापासून तो खूप आजारी राहू लागला. 7व्या वर्षी त्याचा आजार हा वाढत गेला. आजाराचं निदान लागत नव्हतं. सतत मध्ये मध्ये ताप येणं, उलटी, जुलाब, डोकेदुखी अशा असंख्य व्याधी त्याला होत्या. पण त्याचं मूळ कारण आम्हाला कळत नव्हतं. जेव्हा आजाराचं निदान लागलं तेव्हा मात्र आमच्या पायाखालची जमीन सरकली, कारण प्रसादला ब्रेन ट्यूमर होता. इतक्या लहान वयात हा इतका मोठा आजार, खरं तर हा आजार दुश्मनालाही नसावा. देवा इतक्या वर्षांनी दिलंस आणि तेही घेऊन गेलास. मी देवाला पुन्हा दोष देऊ लागले, कारण माझा प्रसाद त्या काळात निघून गेला. त्याला देवाज्ञा झाली आणि आम्हाला तो सोडून गेला. ते दिवस म्हणजे आमच्यासाठी मरणासारखे होते. त्या यातना आमच्या आयुष्यातील सर्वात भयानक होत्या. जगण्याची इच्छा नव्हती. श्वास चालू होता, मात्र हृदय बंद होतं. मी, माझे पती, आम्ही दोघेही पूर्णपणे खचले होते. मात्र माझ्यावर जास्त परिणाम झाला. अगदी मी वेड्यासारखे वागायचे. माझा मुलगा नव्हता, मात्र तरीही मी त्याला आवाज द्यायचे. जेवणाचं ताट वाढून मी त्याला जेवायला बोलवायचे. सगळे वेड्यांचे गुण माझ्यामध्ये भरले. शेवटी घरच्यांनी मला सायकियाट्रिस्टकडे नेलं. तिथे माझी ट्रीटमेंट सुरू केली. मात्र तरीही मला त्यातून बाहेर येता येत नव्हते. शेवटी एके दिवशी माझ्या शेजारी असणाऱ्या विमल काकू, त्यांनी मला स्वामी सेवेत ये, स्वामी तुला बाळ देतील असे सांगितले. त्या दररोज आमच्या घरी आल्या की स्वामींची विभूती आणायच्या आणि माझ्या कपाळाला लावायच्या. मला त्यावेळी स्वामी कोण हेही माहिती नव्हते, पण जेव्हा त्यांनी मला सांगितले की स्वामी तुला बाळ देतील, आणि तेव्हा कुठेतरी आधार असल्यासारखे वाटले. मी खूप खुश झाले. मग त्यांनीच मला स्वामी समर्थांचे सगळे ग्रंथ आणून दिले, स्वामींची मूर्ती दिली. मग अगदी मी त्या दिवसापासून स्वामींची पूजा आराधना करू लागली आणि त्या एका महिन्यात मी वेड्यासारखी स्वामी सेवा करत सुटली. एक महिना झाला आणि त्याच्या 8 दिवसांत मला पुन्हा गोड बातमी मिळाली. खरं तर त्या दिवशी गुरुवार होता. मी स्वामींच्या मूर्तीवर लाल गुलाबाची आणि पिवळ्या चाफ्याची फुलं वाहिली होती. दररोज स्वामींच्या मूर्तीवरती राहणारी फुलं या गुरुवारच्या दिवशी मात्र राहत नव्हती. फुलं लावली की ती खाली पडायची. खरं तर असं का होतं मला कळत नव्हतं. तो संकेत काय असतो तेही मला माहिती नव्हतं. मात्र संध्याकाळचे 7 वाजले, मला चक्कर येऊ लागली, अशक्तपणा आला. सहज शेजारच्या डॉक्टरांकडे गेलो आणि त्यावेळेस ही आनंदाची बातमी मिळाली. आणि मग त्यावेळेस ती फुलं का पडत होती तो संकेतही मला कळाला. मग घरच्यांनाही बातमी कळाली. घरच्यांना खूप आनंद झाला. सगळ्यांनी माझी काळजी घ्यायला सुरुवात केली. मी स्वामींचा जप तप करत होती. मी स्वामींकडे माझ्या प्रसादलाच मागत होती. 9 महिने पूर्ण झाले आणि मी पुन्हा आई बनले. यावेळेस पुन्हा एकदा मला मुलगा झाला. खरं तर आमच्याकडे लहान बाळ दगावलं तर त्याला काहीतरी खून लावण्याची पद्धत असते. मी माझ्या प्रसादच्या डाव्या तळपायाला कुंकवाचा एक टिपका लावला होता. मात्र जेव्हा हे मला बाळ झालं तर त्याच्या पायालाही तोच अगदी त्या डाव्या तळपायालाच कुंकवाचा टिपका आला. त्यामुळे आम्ही सर्वच खूप खुश होतो, कारण आमचा प्रसाद आमच्या पोटी पुन्हा जन्माला आला. ज्या गोष्टी प्रसादला आवडायच्या सगळ्या त्याच गोष्टी यालाही आवडतात. मग आम्हीही याचं नाव प्रसाद ठेवलं. महत्त्वाचं म्हणजे माझ्या प्रसादची जन्मतारीख ही 6/5 होती आणि या बाळाची जन्मतारीख जी आहे ती देखील 6च होती. हा योगायोग असं म्हणता येणार नाही, तर ही स्वामींची सर्वात मोठी चमत्कारिक प्रचिती होती. खरं तर स्वामींनी माझ्या पदरात माझ्या नशिबापेक्षाही खूप दिलं. खरंच मी त्या सर्व गोष्टींनी धन्य झाली. आज माझं बाळ हे 4 वर्षांचं झालं आहे आणि हुबेहूब ते माझ्या आधीच्याच बाळासारखं दिसत आहे. अगदी कुणीही आलं तरी सांगतं की हा प्रसादच आहे.
हा चमत्कार घडला तो स्वामींच्या कृपेने. खरं तर कधी कधी वाटतं स्वामी सेवा ही आधीच हवी होती, कारण स्वामी आधीच माझ्या आयुष्यात असते तर माझा प्रसाद हा गेलाच नसता. मात्र ते म्हणतात ना, स्वामी सेवा मिळायला नशीब लागतात आणि जेव्हा ती नशिबात असते तेव्हाच मिळते. कदाचित माझे भाग्य, माझे नशीब हे आत्ता असतील म्हणून स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझं पूर्ण भाग्य बदलून गेले. खरंच स्वामींनी माझ्या प्रसादला पुन्हा माझ्या पोटी जन्माला घातलं. स्वामी कुठे फेडू तुमचे उपकार मी, कसे रेणू तुमचे आभार मी. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत, अंगावर शहारे आणणारा आणि दिव्य, अगदी मनाला लागणारा हा चित्तथरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.